हॅलो, जय भीम. कसे आहेत? बरे आहेत ना? मी सुद्धा बरी आहे आणि तुम्ही पण बरे राहा. तर मी आता एक सुंदरशी छोटीशी गोष्ट लावते, जास्त मोठी नाही आहे, छोटी गोष्ट आहे, पण नक्की पहा तुम्ही. तर गोष्ट अशी आहे, तर सगळे असे मंदिरात गेलेले लोक दर्शनासाठी, असे नेहमी जायचं मंदिर असते तिथे. ते एक बाई एक छोट्या मुलाला घेऊन ती गेलेली, तर असे 3-4 वर्षाचा मुलगा, त्याला घेऊन ती मंदिरात गेलेली. तर मंदिरात मोठी लाईन लागलेली असते. तर कशी पहिले जुने पद्धतीचे मंदिर कसे मंदिर असायचं, पण बाहेर असा मैदान असायचा. तर त्या मैदानात ती मंदिरात जायला लाईन लागलेली असते. तर ती काय करते, मुलाला खाली उतरवते आणि ती लाईनीत राहते. तो मुलगा मातीत खेळत असते. तर ती खेळते मुलगा आणि ती लाईनीत चालला आहे आणि पोरगा असं खेळते बाहेर. तर त्याने तिथे शी केला, त्या मुलाने, छोट्या मुलाने शी केला. शी केल्यावर अरे तिने बघितलं, अरे बापरे, याने तर शी केला, आता काय करू मी इथे, काय म्हणजे हा फेकण्यासाठी काही इथे साधन नाही आहे, तर आता काय करू या शीचं मी. मग तिने काय केलं, त्याच्यावर माती वाळली. माती वाळली, पहिले तिने विचार केला काही असं राहिलं, कोणाचं पाय लिपलं, मध्ये जातील तर देव मला माझ्यावर कोपेल, म्हणून तिने काय केलं, त्याच्यावर माती वाळली. माती वाळल्यावर तिने ती पुढे चालत राहिली. परत तिला विचार आला, अरे त्या मातीवरून जो कोणी गेला आणि तिथून त्याचा पाय भरला तर परत मंदिरात गेला तर परत मला कोप होईल म्हणून ती काय करते, तर ती काय करते, शोधते, आता काय करू याच्यावर, काय करू मी आता. मग ती काय करते, अशी शोधत राहते काहीतरी याच्यावर ठेवण्यासाठी, मी आणते शोधून. तर तिला एक एवढ्या एवढा दगड भेटते. तर तो दगड ती उचलते, ती सांगते हा दगड मी तिथे ठेवते, ठेवल्यावर म्हणजे कोणी पाय देणार नाही, दगडाच्या बाजूने जाते. तो दगड तिथे आणून ठेवते. तर दगड आणून ठेवल्यावर परत तिच्या मनात विचार येते, हा दगड घेतला आणि कोणी दिला फेकून आणि रस लागेल पायाला म्हणून त्यांनी बाजूला केला, परत कोणाचा पाय लिपेल त्याच्यात आणि ते लोक मंदिरात जातील ना. तर नाही नाही बोलते, आता काहीतरी करावं लागेल. दगड तर ठेवला त्याच्यावर. मग ती काय केलं, त्या ह्याच्यावर कोणाचा पाय नाही पडावा किंवा कोणी उचलून नाही ठेवा म्हणून ती काय करते, त्याला तिच्याकडे फुलं असतात देवाला वाहायला, ती जाणारच असते ना देवलातमध्ये. ती काय करते, ते फुलं घेते, त्याच्यावर ठेवते आणि त्या दगडाला कुंकू लावते आणि फुलं ठेवून देते. म्हणजे कोणी उचलणार पण नाही का पाय बी नाही देणार ना, त्याच्या बाजूने जाणार. त्यांना वाटलं देवाचंच काहीतरी त्याच्यात असेल, असं ती विचार करून आणि ती पुढे निघून जाते. पुढे जाते दर्शनामध्ये, मंदिरात घुसते, मंदिरात दर्शन वगैरे घेतला आणि ती बाहेर निघाली. बरेच टायमात तिथे लाईन लागेपर्यंत लोकं बरीच मागची लाईनीत उभे आहेत. ते येतात, त्या दगडाला फुलं चढवतात, कुंकू लावतात, पाया पडतात आणि पुढे जातात. त्यांना काय माहीत आता इथे काय झालं ते.
तर ती मंदिरातून जेव्हा निघते बाहेर, तर ती विचार करते का तो दगड ठेवला तिथे बघू तर कोणी काढलाय का काय, का कोणाचा पाय भेटलाय का काय ते बघूया. पोरांनी शी केलेली ना. बघते तर त्याच्यावर तर ही फुलाची ढीग पडलाय आणि एवढं सगळे कुंकू लावलेलं आहे, तांदूळ चढवलेलं आहे, कोणी काय काय चढवलेलं आहे, फळं. अरे बापरे, सांगते पोरगाने ते शी केलेला आणि मी पाय लिपेल ना, मंदिरात जातील म्हणून मी त्यांच्यासाठी ही सोय केली. तर त्याही तर ह्याला देवच दगडाला मानून टाकला. आता काय करायचं आहे? अशी अंधश्रद्धा असते. लोकांना काही माहीत नसते. लोक कोणी केलं का त्या तिथेच जाऊन ते लोक आपली सेवा करत असतात. पण ते काय आहे, कोणी ठेवलं आहे का काय केलं असं काय विचार करत नाही. काही असलं तरी देव आहे, तिथे कुंकू लावलाय, फुलं लावल्यात म्हणून त्याचं ते पाया पडणार आणि पुढे निघून जाणार. तर अशी ही हकीकत आहे आणि खरी हकीकत आहे. ही आताची नाही, जुनी गोष्ट आहे ही. तर जो अंधश्रद्धा करत असेल त्यांच्यासाठी आहे. तर एवढे सांगून मी इथेच थांबते.